हे ड्युटी आहे का तुमची? ही ड्युटी आहे?
आरोपी आहे, गुन्हा दाखल होतोय.
कोण तुम्ही ठरवतात का आरोपी कोण आहे ते?
तो तक्रारदार बसलाय आतमध्ये.
तुम्ही ठरवतात का?
आरोपी बसले, तक्रारदार बसलाय.
तुम्ही ठरवतात का आरोपी कोण आहे ते?
पोलीस स्टेशन मध्ये तक्रारदार बसलेला आहे, समजलं?
इथं तुम्ही PI म्हणून PI ची भूमिका निभवायची. जास्त नाही बोलायचं.
बाकीचं नाही सांगायचं.
जास्त तुम्ही नाही बोलायचं. चला, मी केले टोटल फुटेज हातात. चला, मला सांगते काय राहतंय उलट बोलणं. मॅनेज होऊन नाटकं लावलेत.
काय झाले? काय प्रकार घडला आज?
उलट बोलते हरामखोराच्या बायकोला बोलल्यासारखं. नालायक. सार्वजनिक ठिकाणी येऊन म्हणताय का? मॅडम, एक मिनिट. लाईव्ह आहे, मी पण रेकॉर्ड केलंय. मला पण इथं कायदा माहिती आहे. मला इथं म्हणायचा अधिकार आहे का त्यांना? इथं यायचा अधिकार नाही म्हणून? सार्वजनिक ठिकाणी ड्युटी करतात, ड्युटीच्या पद्धतीने बोलायचं. हे ड्युटी आहे का यांची?
काय काय झालं?
हा?
प्रकार व्यवस्थित सांगा.
जे आरोपी आहेत ते सोडून याने फिर्यादीला आरोपी केलेत. हा, कुणाचे फोन आले की लगेच झाले का आम्ही आरोपी? फाडायचा ना मग गुन्हा. एवढा वेळ का बरं थांबलेत? उत्तर तर द्यावं लागेल, त्याच्याशिवाय मी नाही जाणार. फालतूगिरी लावलेत. ह्यांच्या बापाचं पोलीस स्टेशन आहे का? आमच्यासारखे हे हाल करते, सर्वसामान्यांचे हेच हालत का? 2 मिनिटं मॅडम. ह्यांच्या सगळ्या तक्रारी मी गेल्यास दोन वेळेस मी त्या दोन्ही मॅडमला पाठवले. ह्यांच्या तक्रारी आल्यावर जाऊ द्या म्हणून मॅडम ह्यांची.